आता नाही येत, आता मॅच डायरेक्ट.
आणि काही न करता आपल्या संघात परत.
पाहिलं तर मगाशी कोण कोण पाहिलं काल
पाहिलं नाही, हे डायरेक्ट पोस्ट करतो ना, सेव्ह होते ना Video.
हे नऊ नंबरचा प्लेयर लोगा मागाव या संघाचा
शेवटचं का?
ते असन तर त्याला लाईव्ह दिसते, त्यानं मला सबस्क्राईब केलं त्याला.
प्रताप असलेला हा प्लेयर. बघू आपल्या किकचा प्रयत्न
मगाशी मला एका डायरेक्ट मेसेज पडते का? कोणी नाही दिसलं त्याच्यावर पाहताना.
आणि काही न करता आपल्या संघात परत.
हो Parmeshwar, डायरेक्ट मेसेज पडते.
हा नाही तर उघडून पाय असं मोबाईल तर
थर्ड रेड do die.
Mobile नाही आपल्याजवळ.
नाही का?
मोबाईल लागतो काही फायदा का विचार.
दहा नंबरचा हा प्लेयर do die red मध्ये बोनसचा प्रयत्न त्याचा.
आता मी तू सबस्क्राईब केलं, मला मेसेज पडते काय?
मोबाईल असेल तर मॅ- चालू असेल तर असं मेसेज येते डायरेक्ट लाईव्ह लाईव्ह स्ट्रीमिंग.
बघू आपल्या संघासाठी काय करतो तर. आणि उत्कृष्ट अशी raid, bonus plus one point to Murtijapur. आणि परत एकदा नऊ नंबरचा हा प्लेयर लोगा मागाव या संघाचा किकचा प्रयत्न त्याचा. उत्कृष्ट असा हा रेडर. बघू आपल्या संघासाठी काय करतो तर. आणि काही न करता आपल्या संघात परत. परत एकदा दहा नंबरचा टी शर्ट घातलेला प्लेयर मूर्तिजापूर या संघाचा लोगा मागाव संघावर चढाई करताना. उत्कृष्ट अशी रेड. आता पंचाचा निर्णय काय राहील बघू आपण. दोन पॉइंट दोन पॉइंट मिळाले आहे मूर्तिजापूर संघाला. उत्कृष्ट अशी रेड पाहायला मिळाली आपल्याला थोड्याच वेळा पहिले इथं मूर्तिजापूर या संघाकडून. मूर्तिजापूर टीम सबस्टिट्यूशन सेवन बाहेर आणि पाच इन. परत एकदा लोगा मागाव या संघाचा प्लेयर हा बघू आपल्या संघासाठी काय करतो आणि तिकडून उत्कृष्ट अशी पॉइंट
अरे सर.
दोनशे रुपये, दोनशे कॅश दिले त्यांना, दोनशे मार.
मूर्तिजापूर.
काय करतो मग?
परत एकदा दहा नंबरचा हा प्लेयर मूर्तिजापूर या संघाचा
खड्यावर नंबर दे म्हणे.
हँडचा प्रयत्न त्याचा अतिशय चांगल्या प्रकारे पॉइंट मूर्तिजापूर.
हे नंबर घे.
पॉइंटचा दावा केलेला आहे अँड पॉइंट टू लोगा मागाव. आणि परत एकदा हा दहा नंबरचा स्टार रेडर मूर्तिजापूर या संघाचा लोगा मागाव संघावर चढाई करताना.
एम के एम के थोडं खाली बसा, एम के खाली बसा. प्रेक्षकांना कोणत्याही प्रकारची अडचण होणार नाही याची कृपया दक्षता घ्या. आणि परत एकदा हा चार नंबरचा प्लेयर मूर्तिजापूर संघावर चढाई करताना उत्कृष्ट अशी raid, bonus plus one point to Loha Mahagaon. उत्कृष्ट अशी पकड, पाच नंबरचा हा प्लेयर उत्कृष्ट अशी पकड त्याची, टू पॉइंट तो लोहा महागाव. सुपर रेडर ऑन होतो मागच्या रेडला. परत एकदा हा चार नंबरचा प्लेयर मूर्तिजापूर संघावर चढाई करताना. आणि यानंतरचा होणारा दणदणीत असा सामना शेलुवाडा वर्सेस मोरळ. यानंतरचा होणारा दणदणीत असा सामना शेलुवाडा वर्सेस मोरळ. या दोन्ही संघांनी किट करून तयार राहायचं आहे. शेलुवाडा वर्सेस मोरळ. उत्कृष्ट अशी पकड, वा काय प्लेयर आहे. सुपर टाकला, दोन गुणांची कमाई. आणि परत एकदा अरे वा रे पठ्ठ्या, अरे काय पकडतो राजा तू. आणि परत एकदा हा मूर्तिजापूर संघाचा चार नंबरचा प्लेयर पॉइंटचा दावा देता आणि पॉइंट मिळवून आपल्या संघात परत. आणि परत एकदा हा लोगामागाव संघाचा चार नंबरचा प्लेयर उत्कृष्ट अशी पकड, point two Murtijapur. One plus two three point two Murtijapur. All out झालेला आहे हा संघ लोगामागावचा. आणि परत एकदा नव्याने उभं राहून आहा, वा रे बठ्ठ्या, नऊ number and point two. First half first time out to Logamagaon.
आणि स्कोर आहे लोगा मागाव नऊ आणि मुर्तिजापूर चौदा अशी टोटल पाच गुणांची लीड आहे इथं मुर्तिजापूर या संघाची. यानंतरचा होणारा दणदणीत असा सामना मोरळ वर्सेस शेलुवाडा. या दोन्ही संघांनी किट करून तयार राहायचं आहे. लोगामागाव वर्सेस मोरळ या हा सामना झाल्यानंतर लगेचच या दोन्ही संघांनी ग्राउंडवर हजर राहायचं आहे. लोगामागाव सॉरी शेलुवाडा वर्सेस मोरळ. परत एकदा हा चार नंबरचा प्लेयर मुर्तिजापूर संघाचा लोगामागाव संघावर चढाई करताना इकडून तिकडे गडीबाद करण्याचा प्रयत्न त्याचा आणि काही न करता आपल्या संघात परत.
बरं आलो.
ये परत एकदा नऊ नंबरचा हा स्टार रेडर, टोटचा प्रयत्न त्याचा. वारे ओरिजिनल रेडर, दोन पॉइंटची दोन पॉइंट घेतलेले आहे त्याने आपल्या संघासाठी. आणि कृपया सर्व खेळाडूंना एक सूचना आहे, अंपायरची कोणी वाद घालायचं नाही. Umpire decision is the last decision, remember. Bonus plus one to Murtijapur. आणि या नंबर नऊ नंबरचा प्लेयर याने सुपर रेड केली तर त्याला एकशे एक रुपयाचं पारितोषिक मिळेल. आणि रेडर आउट. आणि परत एकदा मुर्तिजापूर या संघाचा प्लेयर आणि एका पॉइंटची कमाई करून आपल्या संघात परत. चार नंबरचा हा परत एकदा स्टार रेडर, उत्कृष्ट असा रेडर अँड बघू आपल्या संघासाठी काय करतो तर टोटलचा प्रयत्न त्याचा, उत्कृष्ट अशी रेड, बघू रेडर आउट, पॉइंट मुर्तिजापूर. उत्कृष्ट अशी रेड, उत्कृष्ट अशी रेड पाहायला मिळाली आपल्याला. दोन गुणांची कमाई केलेली आहे पत्त्यानं आपल्या संघासाठी.
आणि परत एकदा अतिशय चांगल्या प्रकारे टॅकल केलेला आहे इथं. First half second time out to Logamagaon. आणि परत एकदा हा चार नंबरचा प्लेयर मूर्तिजापूरचा लोगामागाव या संघावर चढाई करताना बघू आपल्या टीमसाठी काय करतो तर. आणि काही न करता आपल्या संघात परत. हाफ टाइम झालेला आहे आणि यानंतरचा दणदणीत असा होणारा सामना शेलुवाडा वर्सेस मोरळ. यानंतरचा दणदणीत होणारा असा सामना शेलुवाडा वर्सेस मोरळ. चालू सामन्याचे या स्कोअर आहे मूर्तिजापूर चोवीस, लोगामागाव अकरा. खचाखच भरलेला आहे छत्रपती श्री शिवाजी महाराज क्रीडांगण. प्रेक्षक या रोमांचक होणाऱ्या अशा सामन्याचा आस्वाद घेत आहेत आणि मन प्रेक्षकांचं सहकार्य सुद्धा लाभत आहे आम्हाला. आणि परत एकदा हा मूर्तिजापूर संघाचा पाच नंबरची टी शर्ट घातलेला हा प्लेयर लोगामागाव संघावर चढाई करताना बघू आपल्या संघासाठी काय करतो तर. अतिशय संत गतीने रेड, आता गती घेतलेली आहे त्याच्या रेडने आणि काही न करता आपल्या संघात परत. हे परत एकदा लोगामागावचा स्टार रेडर नऊ नंबर मूर्तिजापूर संघावर चढाई आणि उत्कृष्ट असा प्रयत्न त्याचा. बघू पंचाचा निर्णय काय राहील तर. तीन point super raid, super raid केली तर लोगा मागावच्या या पठ्ठ्यानं. आणि परत एकदा मुर्तिजापूर या संघाचा दहा नंबरचा हा प्लेअर लोगा मागाव संघावर चढाई करताना बघू आपल्या संघासाठी काय करतो तर. बोनसचा प्रयत्न त्याचा आणि काही न करता आपल्या संघात परत परत एकदा लोगा मागाव संघाचा हा रेडर एका पॉइंटची कमाई करून आपल्या संघात परत. थर्ड रेड ये करो या मरो मुर्तिजापूर अटेन्शन, ये करो या मरो. आणि पॉइंटचा दावा केलेला आहे आणि पॉइंट मिळाला सुद्धा. एका गुणाची कमाई करून आपल्या संघात परत. आणि परत एकदा लोगा मागावचा हा स्टार रेडर उत्कृष्ट प्रकारे इथं पकड मिळालेली आहे. तशी सुद्धा इथं रेड पंचाची. बघू आपल्या संघासाठी किती पॉईंट घेतले त्याने. तीन पॉईंट. उत्कृष्ट असा रेडर सुपर रेड. कृपया कोणीही अंपायरशी वाद घालू नये. अटेन्शन, अंपायरशी कोणीही वाद घालायचं नाही. आणि या सुपर रेड केली या प्लेअरला माननीय श्री शरदरावजी दहातोंडे यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस मिळालेलं आहे. नगदी इथं येऊन घेऊन जाऊ. आता जी सुपर रेड झाली त्या सुपर रेडला माननीय श्री शरद भाऊजी दहातोंडे यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस मिळालेलं आहे. कृपया रेडरनं मॅच झाल्यानंतर आपलं बक्षीस घेऊन जा. यांचे यांचे मंडळाला सहकार्य करा. शांत बसा. उत्कृष्ट अशी रेड पाहायला मिळाली आपल्याला. उत्कृष्ट अशी रेड केलेली आहे लोगा मागावच्या त्या प्लेयरनं. नऊ नंबरची किट घातलेला तो प्लेअर सुपर रेड आणि त्याला दोनशे रुपयाचं पारितोषिक सुद्धा मिळालेलं आहे.
आणि काही न करता आपल्या संघात परत. आणि परत एकदा पाच नंबरचा टी शर्ट घातलेला हा प्लेअर मुर्तिजापूर संघाचा लोगामागा संघावर चढाई करताना बोनसचा प्रयत्न आणि toe touch and bonus to go Murtijapur. Second half first time out to Murtijapur. Groundman बोनसची line मारून घ्या. ग्राउंडमन यांनी बोनसची लाईन मारून घ्या.
ओ मुरली सर, ओ मुरली सर, ओ मुरली सर,
नऊ नंबरच्या या प्लेअरनं थोड्याच वेळा पहिले सुपर रेड केली, त्याला दोनशे रुपयाचा पारितोषिक मिळालेला आहे इथं शरदरावजी दहातोंडे यांच्याकडून. मॅच झाल्यानंतर त्यांनी कृपया आपलं पारितोषिक घेऊन जावं. नऊ नंबरचा प्लेअर.
ओ मुरली सर, ओ मुरली सर, ओ गट्ट्या.
आणि यानंतरचा दणदणीत असा होणारा सामना शेलुवाडा वर्सेस मोराळ. कार्यकर्त्यांनी पाण्याची व्यवस्था करा इकडं. कार्यकर्ते संघांना पाण्याची व्यवस्था करा. मंडळाचे कार्यकर्ते, मंडळाच्या कार्यकर्त्यांनी पाण्याची व्यवस्था करायची आहे. मंडळाचे कार्यकर्ते लक्ष द्या कृपया. यानंतरचा दणदणीत असा होणारा सामना शेलुवाडा वर्सेस मोराळ या दोन्ही संघांनी किट करून तयार राहायचं आहे. मोराळ वर्सेस शेलुवाडा. आणि परत एकदा नव्याने या मॅचला सुरुवात. आणि परत एकदा सुपर केलेला हा प्लेअर नऊ नंबरचा लोगामागा या संघाचा मुर्तिजापूर संघावर चढाई करताना बघू आपल्या टीमसाठी काय करतो तर. उत्कृष्ट असा हा रेडर, फाईव्ह स्टार, दोनशे रुपयाची कमाई केलेली आहे पठ्ठ्यानं नऊ नंबरच्या आणि त्याने बक्षीस घेऊन घेऊन जायचं आपलं मॅच झाल्यानंतर.
आणि काही न करता बोनस पॉइंट मुर्तिजापूर. आणि परत एकदा हा पठ्ठ्या थर्ड रेड do or die, एक करो या मरो सिच्युएशन. थोड्याच वेळा पहिले या नऊ नंबरच्या प्लेयरला सुपर रेड केली. बघूया आता उत्कृष्ट अशी रेड त्याची. आणि पठ्ठ्यानं, अरे वा रे पठ्ठ्या, परत एकदा कमाई करून आपल्या संघात परत लावतो. उत्कृष्ट असा रेडर नऊ नंबरचा लोहा महागाव या संघाचा. खचाखच भरलेला हे स्टेडियम छत्रपती श्री शिवाजी महाराज क्रीडांगण पोहा. जवळपास नव्वद हजार ते एक लाख पब्लिक इथं या सामन्याचा आनंद घेण्यासाठी पब्लिक आहे इथं. आणि पब्लिकचा प्रतिसाद बघा तुम्ही, कसा आवाज येत आहे. हे पब्लिक बोलतीये. अमन भाऊ असंबोल यांनी आपलं मंचावर येऊन स्थान ग्रहण करावं अशी मी त्यांना मंडळातर्फे विनंती करतो. Third raid, do or die raid. अरे वा, उत्कृष्ट अशी रेड.
दाबत्या दिले दाबत्या दिले.
आणि परत एकदा दहा नंबरची टी शर्ट घातलेला मुर्तिजापूर संघाचा प्लेयर.
शेवटचे चार minute.
नाही, लोन मारल्यावर नाही नाही होऊ शकत काही. दहा आणि तीन.
One plus two three point two Murtijapur.
आता single single point लगेच.
Second half second time out Murtijapur. आणि यानंतरचा होणारा दणदणीत असा सामना या पक्षानं पॉईंटचा दावा केलेला इथं आणि एका गुणाची कमाई करून आपल्या संघात परत. यानंतरचा होणारा दणदणीत असा सामना शेलवाडा वर्सेस मोरळ. या दोन्ही संघांनी किट करून हजर राहायचं आहे. या दोन्ही संघांनी किट करून तयार राहायचं आहे.
अरे परेश, मॅच बड्या आता मॅच एक नंबर झाला मॅच.
हे ना हा
हो हो, पुरा नऊ नंबरच्या पुराण आले का?
मग यान जमवलं होतं राजा, डबल हुकवलं नाही ना.
अरे ते ग- चार पॉईंट देऊन टाकले ना. ते शंभर टक्के मारून दिलीस ती मॅच त्यांनी.
हो,
हा.
आणि परत एकदा सुपर रेड करणारा हा प्लेअर नऊ नंबरचा
जाऊ दे, ते कव्हर करू शकते एखादी रेट जर बसले त्याची तर.
पॉइंट योगा महागाव.
सिंगल सिंगल पॉईंट देते.
हा
शेवटचे दोन मिनिट
बरोबर आहे ना,
लोन मारता, लोन मारता, पॉईंट लोन मारता. आपल्या टीम पुढे आपली team.
and point to Murtijapur. परत एकदा स्टार रेडर हा नऊ नंबरचा पठ्ठ्यानं दावा केला इथं पॉइंटचा आणि दोन गुणांची कमाई करून आपल्या संघात परत.
ते हातान देऊ राहिले एक एक पॉईंट, त्याला काही फरक पडत नाही.
परत एकदा पाच नंबरचा हा मुर्तिजापूर संघाचा खेळाडू लोगामागाव या संघावर चढाई करताना आणि अतिशय उत्कृष्ट अशी पकड तिकडे पाहायला मिळाली आपल्याला लोगामागाव या संघाद्वारे. कृपया कोणीही अंपायरची वाट घालू नये. Umpire decision is the last decision. One one point. दोन्ही संघांना एक एक पॉईंट मिळालेला आहे इथं.
सर्व प्लेयरना एक सूचना, कृपया कोणीही अंपायरशी वाद घालू नये. अंपायरशी कोणीही वाद घालू नये.
<laughs>
आणि परत एकदा हा स्टार रेडर लोबा महागाव या संघाचा मुर्तिजापूर संघावर चढाई करताना स्टार रेडर आहे हा लोबा महागाव या संघाचा. उत्कृष्ट अशी रेड त्याची, रेडर आउट.
करतो तो पॉईंट नाही देतो.
आणि परत एकदा डाव गेलेला आहे तो पॉइंटचा. Match finish.